विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पक्षश्रेष्ठींना आपल्याला प्रदेशाध्यक्षपदावरून पदमुक्त करा अशी मागणी केल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठे बदल होण्याचे संकेत आहेत. त्यामुळे नव्या प्रदेशाध्यक्षांसाठी काँग्रेसकडून युवा चेहरा देण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. प्रदेशाध्यक्षांसाठी कोल्हापूरचे आमदार सतेज पाटील, सांगलीतून विश्वजित कदम यांचे नाव आघाडीवर आहे. या दोघांपैकी एकाला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपद मिळू शकते अशी चर्चा आता जोर धरू लागली आहे. विधानसभा निवडणुकीत एकशे पाच जागा काँग्रेसने लढवल्या, मात्र केवळ सोळा जागांवर काँग्रेस विजयी झाली आहे. विधानसभेत झालेल्या लाजीरवाण्या पराभवानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहित आपल्याला पदमुक्त करा अशी मागणी केली आहे. पटोले यांच्यानंतर काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदावर कोण असणार याची चर्चा आता काँग्रेसमध्ये चांगलीच रंगली आहे. प्रदेशाध्यक्ष पदावर युवा चेहरा आणणार असल्याची चर्चा आहे. काँग्रेसला उभारी देण्यासाठी दिल्ली हायकमांडवरून जोरदार हालचाली सुरू केल्या. कोल्हापुरातून आमदार सतेज पाटील यांचे नाव काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी आघाडीवर आहे.